लक्ष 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 लक्ष.
व्यंकटेश मोरे यांची महाराष्ट्र इनडोअर हॉकी असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी निवड. महाराष्ट्र इनडोअर हॉकी असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी श्री व्यंकटेश मोरे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीमुळे महाराष्ट्रातील इनडोअर हॉकी खेळाचा प्रचार आणि प्रसार अधिक वेगाने होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. महाराष्ट्र इनडोअर हॉकी असोसिएशन ही राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये कार्यरत संस्था आहे. खेळाडूंना प्रोत्साहन देणं, प्रशिक्षण शिबिर आयोजित करणं तसेच राज्य व राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांचं यशस्वी आयोजन करणं यामध्ये संस्थेची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. व्यंकटेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली इंडोअर हॉकीच्या माध्यमातून नवोदित खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जाईल. जिल्हा व तालुका स्तरावर खेळाचा प्रसार वाढवून राज्यातील प्रतिभावान खेळाडूंना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर संधी मिळवून देणं हे त्यांचं उद्दिष्ट असेल. असोसिएशनचे सरचिटणीस डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, खजिनदार अशफाक अहमद शेख तसेच उपाध्यक्ष नंदकुमार खैरनार यांनी श्री मोरे यांचं अभिनंदन केलं.
अभिमानास्पद गोष्ट आहे. इथं मी सर्व नॅशनल, स्टेट प्लेअर आणि इंटरनॅशनल स्पोर्ट्समन यांच्याबरोबर आहे आणि त्याच्यापेक्षा अभिमानास्पद गोष्ट आहे का जे नॅशनलपर्यंत प्लेयरांना घडवतात असे गुरुवर्यांकडून मला आज एक संधी मिळते याच्याकरता तर मी खूप उत्कृष्ट काम करून दाखवत आपण सर्वजणांना घेऊन एक काठी तुटते दहा काठ्या तुटत नाही. आपण नाशिक जिल्ह्यातल्या सर्व सत्तेतल्या आमदारांकडून आपण सर्वांकडून चांगला निधी घेऊन एक मोठं काम करून नाशिकमध्ये स्पोर्ट करता. हा माझा पहिला तुमच्याबरोबर सर्टिफिकेट घेताना शब्द आहे. मला सर्व खूप छान वाटलं. मी माझे मित्र समजू शकता नाही का, आम्ही सर्व बरोबर खेळलेलो आहे. ठीक आहे, thank you.